नमस्कार, मी Dr. Vaibhav Patil. तर आज आपण चहा या विषयावर बोलणार आहे. चहा आपल्या शरीरासाठी चांगली आहे की हानिकारक आहे या विषयावर आपण आज बोलणार आहेत. तर एक कप चहामध्ये दोन चम्मच साखर असते, म्हणजे दहा ग्रॅम साखर असते आणि शंभर मिली दूध असते. ह्या एक कप ऑफ टीमधून आपल्याला शंभर कॅलरीज मिळतात, ज्या की शंभर कॅलरीजचा आपल्या शरीरासाठी काही उपयोग नसतो. त्या एक एक कप चहामध्ये प्रोटीन्स नसतात, न्यूट्रिएंट नसतात, मल्टीव्हिटॅमिन्स नसतात, ना की कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात. दररोज आपण दोन कप चहा पितो, तर यानुसार एका महिन्याला तुमच्या शरीरामध्ये सहाशे ग्रॅम साखर आणि सहा लिटर दूध जाते. तेच जर आपण एका वर्षाचं कॅल्क्युलेट केलं तर एका वर्षभरामध्ये तुम्ही सात किलो सहाशे ग्रॅम साखर आणि बहात्तर लिटर दूध पिताय. हेच एक कप चहा पिल्यामुळे पूर्ण वर्षभरामध्ये तुमचं साडेपाच किलो वेट वाढतं. आणि हीच चहा पिल्यामुळे छातीमध्ये जळजळ होणे, ॲसिडिटी, गॅस या सगळ्या प्रकारचे इश्यू तयार होतात. त्यामुळे चहा ही आपल्या शरीरासाठी फार जास्त हानिकारक आहे.
ज्या लोकांना.
लोकांना डायबिटीसचा त्रास आहे त्या लोकांनी तर पूर्णपणे चहाला अवॉइडच करायला हवे. त्यामुळे लवकरात लवकर आपण चहा सोडून एक चांगले नॅचरल हर्बल प्रोडक्ट आपण दररोज सकाळ संध्याकाळ सेवन केले पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीरातला फॅट पण बर्न होईल आणि ते आपल्या शरीराला काही नुकसान पण करू शकणार नाही. Thank you.